आजरा साखर कारखान्याच्या निवडणुकीत मडिलगे येथील मतदान केंद्रावर बनावट आधार कार्ड वापरून मतदान करणाऱ्या तीन जणांना पकडण्यात आले. केंद्राध्यक्ष तक्रार देण्यास तयार नसल्याने सभासदांनी मतदान केंद्रातून मतपेट्या घेऊन जाण्यास अटकाव केला. साडेतीन तास मतदान केंद्रातील वातावरण तणावपूर्ण बनले होते. अखेर निवडणूक निर्णय अधिकारी गोपाळ मावळे यांनी केंद्राध्यक्ष पोलिसांत तक्रार दाखल करतील असे सांगितल्यानंतर सभासद शांत झाले. मडिलगे केंद्रावर सुशीला सुभान कुरळे या मतदानाला येण्यापूर्वीच त्यांचे मतदान करण्यात आले. त्यानंतर मतदान अधिकाऱ्यांनी त्यांना पुन्हा मतदान करण्यास परवानगी दिली. अशीच घटना अन्य चार मतदारांबाबत झाल्यानंतर बोगस मतदान करणाऱ्यांवर पाळत ठेवण्यात आली. संदीप पाटील यांनी बनावट आधार कार्ड वापरून मतदान करणाऱ्या तिघांना पकडून दिले. मात्र याबाबत केंद्राध्यक्ष तक्रार देण्यास तयार नसल्याने गोंधळाला सुरुवात झाली.